गांधीजीची हत्या झाली तेव्हा केवढं होतात? गांधी वारलं तेव्हा?
काहीतरी 10 एक वर्षात असेल, 10.
10-11 वर्षाचं. गांधीजीची हत्या कधी झाली मास्तर?
शनिवारी त्या वारलेला आहे.
शनिवारी. म्हणजे बघा, ह्यांना लहान होत्या तेव्हा गांधीजीची हत्या झाली. तेव्हा आता मोबाईल नव्हतं, काय नव्हतं, पण असंच त्यांना उडत उडत कळायला ह्याच्यात कान त्याच्यात.
काय नव्हतं. कशाला? नाही.
हा.
आम्ही कुंभारखनीत होतो त्याच्या मामाच्या.
म्हणजे ह्याच्या तोंडून त्याला, त्याच्या तोंडून त्याला.
बरं का?
हा.
त्या वाऱ्याची जमीन नाही का?
हाय की.
आणि तिथे जवारी होती उडी उडी.
हा हा
काय म्हणती?
बारडव.
तसं का बापू ते बोलते.
हा.
आणि समजा बाजार महागारी फिरला.
हा हा बर.
दुपारात. आईला म्हणले, बाजार का फिरला? म्हणले, गांधीजी मारला.
हा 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 हा
वारला म्हणले की बाजारात भरला शनिवार होता.
म्हणजे कॅन्सल झाला बाजार त्या दिवशी?
हा, कॅन्सल.
कळत होतं म्हणजे 10 एक वर्षाचं असते ना तुम्ही?
तर.
आणि स्वातंत्र्यानंतर 6 महिन्यांनी काहीतरी झाली
ते स्वतंत्र मला समजा माहिती, ते जायबाच्या वाडीला होतो मी का नाही.
हा.
देवळा फोडूनच गेली वागिरण बाहेर दोन चार 200 माणसं.
बर.
हा. स्वतंत्र मिळवायला.
बघा, म्हणजे किती म्हणजे बघा, ते 47 75 वर्ष झाली का आपल्या देशाला स्वतंत्र होऊन? 75 वर्ष झाली का आपला?
त्या गळमळीतच मग.
75 85 झाली म्हणायची की भाऊ तुम्हाला आता वय, पण तब्येत अनेक ठणठणीत आहे ना.
तुझ्या मनात मरा.
<laughs>